सगळ्या मेंबरचा मी कासिम शेख Pune Property View चॅनलवरती स्वागत करतो. डायरेक्टली आपल्यासमोर जे बसलेले आहे ते ओनर आहे. आता कुठल्या प्रॉपर्टीचे ओनर आहे आणि आपणच त्यांना प्रश्न विचारणार आहे की सर, तुमचे स्वागत आहे Pune Property Views या चॅनलवरती. तर सर, ही जी प्रॉपर्टीचा व्हिडिओ आला होता आणि हा मेंबरसाठी स्पेशल आपण व्हिडिओ बनवत आहे आणि इथं तुमचा नंबर सुद्धा अ, दिलेला आहे आणि साईडला माझा पण नंबर दिलेला आहे. तर सर, मला हे सांगा, संपूर्ण डिटेल आपण देऊ. आता त्या व्हिडिओमध्ये आपल्याला फारसं बोललं जमलं नाही, तर इथं ह्या प्रॉपर्टीबद्दल संपूर्ण चर्चा करू. तर सर, पहिलं तर आधी तुमचं मी परत एकदा स्वागत करतो. सर, तुमचा परिचय द्या आणि ही प्रॉपर्टीबद्दल सविस्तर माहिती द्या.
तर मी टिळक अजित, राहणार वाघोली. तर वाघोलीमध्ये हा प्लॉट आहे आणि या साईटचं नाव आहे शोभा रेसिडेन्सी.
ओके.
अगदी नगर हायवेला लागून शंभर ते दोनशे मीटर अंतरावर ही प्लॉटिंग आहे.
शंभर ते दोनशे मीटर अंतरावर अ, प्लॉ हे प्लॉटिंग आहे आणि त्याच्यामध्ये तुमची ही टोटल चार मजलीची बिल्डिंग आहे.
हा.
टोटल चार मजलीची. बरं, आपण स्टार्टिंगला जे दाखवलं, मोठं गेट दाखवलं आणि एक दुकान पण सुद्धा दाखवले आणि आपण एंट्री केली पार्किंग मधून. पार्किंगच्या इकडे आपण लाईट मीटर वगैरे दाखवलं.
हो.
मग खाली आपण काय दाखवलं? One B two B H K होतं का वन बी एच के?
अ, वर टू बी एच के आहे, त्यामध्ये मी स्वतः राहतोय.
हम्म हम्म
तर या ठिकाणी खाली one B H K parking plus one shop.
खालती वन बी एच के होता. One shop असं सिस्टम खाली केलेलं आहे.
हां हां आणि त्या शॉपमध्येच स्टोरेज टाकी आहे.
युस्टो हा बोरवेलचं पाण्याची स्टोरेज टाकी दिलेली.
टाकी आहे, त्यामध्ये मोटर आहे.
मोटर आहे, बरोबर.
खाली बोर चालू आहे, चोवीस तास पाणी आहे.
बिलकुल.
अख्ख्या या प्लॉटिंगमध्ये फक्त माझ्याच प्लॉटला भरपूर पाणी आहे.
भरपूर पाणी.
उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी टिकून असतं.
बिलकुल. मग त्यानंतर आपण फर्स्ट फ्लोअरला आले तर इथं काय आहे फर्स्ट फ्लोअरला?
फर्स्ट फ्लोअरला आहे टू बी एच के, तिथं स्वतः मी राहतो.
हम्म हम्म हम्म.
तिथं एक मास्टर बेडरूम आहे, दुसरी बेडरूम आहे, किचन आहे आणि एक प्रशस्त मोठा हॉल आहे.
बिलकुल.
प्लस गॅलरी आहे.
ओके, गॅलरी आहे. मग सेकंड फ्लोअरला?
सेकंड फ्लोअरला वन बी एच के आणि वन वन आर के आहे. आर केला पण गॅलरी आहे, वन बी एच केला पण गॅलरी आहे.
ओके. मग डायरेक्टली थर्ड फ्लोअरला?
थर्ड फ्लोअरला same.
Same same दिलेले.
One R K, one B H K with gallery.
चला, आपण पैशाबद्दल बोलून घेऊ. सर, हे कितीला सोडायचं आपल्याला?
सर, माझी किंमत, याची सांगण्याची किंमत आहे वन क्रोर तीस लाख रुपये.
एक करोड तीस लाखाची किंमत दिलेली आहे ओनरनी.
हा, निगोशिएबल होईल थोडीफार.
थोडीफार निगोशिएबल होणार आहे.
हा, गुंठेवारीचा प्लॉट आहे, नगरपालिकेला नाव नाही.
ओके.
हा, ती बाकीची प्रोसेस करून घ्यावी लागेल.
बाकीची प्रोसेस करून घ्यायला लागणार आहे.
हम्म.
आणि बघायला गेलं मंडळी, खूप भारी हे जे घर जे आहे ना बनवलेलं दादांनी, खूप भारी बनवलेले आहे. आणि वरती टेरिसवरती त्यांनी स्वतःची एक गार्डन सारखं बनवलेले त्यांनी.
टेरेसवर टेरेस गार्डन आहे.
आणि वरी वॉटर सप्लायसाठी एक टेरेसवर पूर्ण एक टाकी बांधलेली आहे आर सी सीमध्ये.
आर सी सी मध्ये
कमीत कमी त्याच्यामध्ये सात ते आठ लिटर पाणी बसतं.
आरामशीर सात ओके, चालेल ना.
हो.
मंडळी, दादांचा नंबर आणि माझा नंबर तुम्हाला दिसत आहे, तर तुम्ही डायरेक्टली दादांना संपर्क करून ही प्रॉपर्टी बघायला येऊ शकता. सगळ्या मेंबरचा मी आभारी आहे आणि मी धन्यवाद करतो की तुम्ही मेंबरशिपमध्ये आहे, तर मेंबरशिप जॉईन करत राहावा. आणि एक महिन्याची मेंबरशिप असते, सेकंड महिन्याला परत रिचार्ज तुम्हाला करायला लागणार. आणि अशीच प्रॉपर्टी तुमच्यासाठी नो ब्रोकर नो एजंटच्या माध्यमातून आपल्या या Pune Property Views चॅनलवरती येतच राहणार आहे. तर चला भेटू आपण नेक्स्ट मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.